नेर येथे लोकानुकंपा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने येत्या 26 जानेवारीला खुल्या वादविवाद स्पर्धेचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष नवनाथ दरोई यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नेर अर्बन बँकेचे संचालक नरेंद्र गद्रे तर अध्यक्ष संतोष अरसोड, शेतकरी नेते हे उपस्थित राहणार आहे. तर कार्यक्रमाचे आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री आईसाहेब उर्फ सरला यांची प्रमुख उपस्थिती राहणार. तर प्रमुख पाहुणे म्हणून संजय देशमुख, निलेश जाधव, मुख्य अधिकारी नगर परिषद नेर, ठाणेदार ज्ञानेश्वर घुगे, श्रीकांत तळेगावकर, अनमोल डेव्हलपर्सचे संचालक भिकेश मालानी, संदीप बाजड, किशोर आबिटकर, ॲडव्होकेट बाबा चौधरी, amol nanotkar, umesh lote, माजी नगरसेवक प्रवीण हरमकर, किशोर वंजारी, पत्रकार निलेश वहाने यांची प्रमुख उपस्थिती राहील. यावेळी कोरोना योद्धा म्हणून सत्कार मूर्ती डॉक्टर प्रतीक खोडवे, ग्रामीण रुग्णालय नेर, केशव मुंडे, ग्रामीण रुग्णालय, भाई अमन यवतमाळ यांचा सत्कार अनघा गद्रे, अध्यक्षा नेर अर्बन बँक यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सभागृहाच्या मते केंद्र सरकारने जाहीर केलेले कृषी विधेयक शेतकरी हितास बाधक असणार आहे. यावेळी विजेत्यास प्रथम बक्षीस विक्रम झाडे 5555 रुपये, द्वितीय बक्षीस दिवाकर ढोके 3333 रुपये, तृतीय बक्षीस 2222 रुपये रोख बंडू बोरकर यांच्या वतीने देण्यात येईल. तर प्रोत्साहनपर बक्षीस प्रीतम गावंडे, धम्मपाल तलवारे, ॲडव्होकेट सलीम शहा यांच्या वतीने देण्यात येईल. यावेळी प्राध्यापक उदय कांतोडे, प्राध्यापक NU Dhande, Manoj Zopate, Sanjay Raut, Azmat Khan, Rahul Misale, Wasim Mirza, Bismillah Khan, Dinesh Pangarkar. तर बक्षीस वितरण प्राध्यापक KP Deshmukh, Gajendra Kanse, Sunil Dhote, Samadhan Misale, Farooq Shaikh, Laxman Chirde, Sanjay Raut यांच्या हस्ते होणार आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.